नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
धुळे जिल्ह्यातील चितोड गावात गणेश विसर्जन मिरवणुकीत एक भयंकर दुर्घटना घडली. विसर्जनाच्या मिरवणुकीच्या आधीच एक ट्रॅक्टर उलटला आणि तीन निष्पाप बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्घटनेत दोन मुलं आणि एक मुलगी होती, तर एका महिलेची प्रकृती गंभीर आहे. या घटनेत पाच ते सहा जणही जखमी झाल्याचे समजते. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात हाहाकार माजला आहे. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी जखमींना तत्काळ योग्य उपचार मिळावेत यासाठी वैद्यकीय प्रशासनाला सूचना दिल्या असून मृत बालकांच्या कुटुंबियांना सरकारकडून नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे.
बाबा, चितोड गावात अं, काय नेमकी घटना घडली? आपण या ठिकाणी पाहण्याला आला.
गणपती विसर्जनाची मिरवणुकी चालू आहेत आणि त्या मिरवणुकीच्या दरम्यान अत्यंत दुःखद घटना चितोड गावामध्ये घडलेली आहे. त्याच्यामध्ये गणपतीच्या मिरवणुकीला जात असताना काही आदिवासी बांधव आणि सर्व ग्रामस्थांना त्या ठिकाणी ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि त्या मिरवणुकीमध्येच ते ट्रॅक्टर पलटी झाल्यामुळे काही तीन जण त्या ठिकाणी तात्काळ जागेवरती मृत्युमुखी पडली आणि उरलेल्या सहा जणांना त्या ठिकाणी जबरदस्त मार लागलेला आहे. त्याच्यामध्ये परी शांताराम बागुल, बोरा बापू सोनवणे आणि लड्डू पवार हे चार चार पाच पाच वर्षाचे आणि एक तेरा वर्षाचे असे तीन जण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि जे सहा जण जखमी आहेत त्याच्यामध्ये एक गायत्री भील म्हणून जे आहे ती अत्यंत सिरियस आहे आणि उरलेले पाच हे त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. आपण आत्ताच पाहणी केली, आपण जेवढे जखमी आहेत त्यांच्यावरती पूर्ण युद्ध पातळीवरती त्यांना ट्रीटमेंट देण्याचं काम चालू आहे. संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटलची टीम त्यांच्यावरती काम करते आहे आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांना आता पी एम करून त्यांना त्यांच्या गावी पाठवण्याची व्यवस्था आपण करतो आहोत. अत्यंत दुःखद अशी घटना आहे. मी आता तात्काळ पालकमंत्र्यांशी बोलणार आहे आणि ज्या या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले जे आहेत त्यांना काहीतरी सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी सरकारकडे करणार आहोत. म्हणजे जखमी आहेत त्यांना आपण पूर्णपणे शासनाच्या माध्यमातून पूर्ण शंभर टक्के मदत करण्याचे काम आपण करतो.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.